ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून डोंबिवली पूर्वेकडील सर्वेश सभागृहात शिवसेना डोंबिवली शहर शाखा व आरोग्य धनसंपदा फाउंडेशन आणि S S hospital research centre Thane यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत शस्त्रक्रिया आणि आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी आमदार सुभाष भोईर यांनी या शिबिरातील गतिमंद विद्यार्थ्यांच्या स्टॉलला भेट दिली. या स्टॉलवर गतिमंद विद्यार्थ्यांनी बनवलेल्या राख्या होत्या. यावेळी जिल्हाप्रमुख सदानंद थरवळ यांच्या उपस्थितीत शिबिराची सुरुवात झाली. उपजिल्हाप्रमुख तात्या माने, जिल्हा संघटक वैशाली दरेकर, युवा जिल्हा प्रमुख प्रतीक पाटील, शिबिराचे आयोजक शहर प्रमुख अभिजित सावंत, उपशहर प्रमुख कुणाल ढापरे, सतीश मोडक, अरविंद बिरमुळे, ग्राहक संरक्षण कक्ष शहर प्रमुख धनंजय चाळके, शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे, शहर संघटक मंगला सुळे, संदीप नाईक, अजय घरत, ओमनाथ नाटेकर, सुधाकर वायकोळे, युवा शहर प्रमुख प्रसाद ठुकरुळ, ममता घाडीगावकर, स्मिता पाटील, शुभदा देसाई, रिचा कामटेकर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या शिबिराचा डोंबिवलीकरांनी लाभ घेतला. या शिबिरात तपासणी केलेल्यापैकी पन्नास जणांची मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.